ताज्या बातम्यांसाठी राष्ट्रगीत न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
jaysingpuraतील धाडसी घरफोडीचा बारा तासात छडा. जयसिंगपूर येथील बी एन एस एल क्वार्टर येथील घरफोडीचा गुन्हा अवघ्या बारा तासात उघडकीस आणण्यात यश आले असून या प्रकरणी राजू रामय्या महादेपल्ली, वय सेहेचाळीस, राहणार आंध्र प्रदेश या परप्रांतीय तरुणाला अटक करण्यात आली आहे. त्याच्याकडून तीनशे पन्नास पॉईंट अडतीस ग्रॅम सोन्याचे दागिने, तेवीसशे पंच्याऐंशी ग्रॅम वजनाचे चांदीचे दागिने असा छत्तीस लाख पंच्याहत्तर हजार चारशे सोळा रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. सदरची कारवाई स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखा कोल्हापूरने केली आहे. यात अट्टल चोरट्याकडून सोन्याचा मँगो हार, राणी हार, मोठे मंगळसूत्र, मोहनमाळ, सोन्याच्या चेन, तोडे, नेकलेस, पाटल्या, अंगठ्या, मोतीहार, मंगळसूत्र, कानातील टॉप्स, मोहनमाळ, कर्णफुले, मुगवट, चांदीचे दोन ताट, एक तांब्या, चांदीच्या दोन वाट्या, चांदीचे तामण फुलपात्र, चांदीचा ग्लास, एक पळी पंचपात्र, चांदीच्या लहान आरत्या, करंडे, चांदीची घंटी, अगरबत्ती पात्र, नारळ, पैंजण, चांदीचे पाच कॉईन, चांदीच्या पानातील गणपती मूर्ती, पस्तीसशे रुपये रोख व एक मोबाईल असा छत्तीस लाख पंच्याहत्तर हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरची कारवाई पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, उपनिरीक्षक जालिंदर जाधव, अंमलदार महेश खोत यांच्यासह पथकाने केली.